राममारुती रोड गजानन महाराज चौकात राहणाऱ्या नागरिकांना येथून जाणाऱ्या भरधाव वाहनांचा तसेच रिक्षा चालकांचा खूप त्रास सहन करावा लागतोय. सद्यस्थितीमध्ये गजानन महाराज चौकात एकही स्पीड ब्रेकर नाही किंवा एकही वाहतूक पोलीस निरीक्षक तिथे उभे राहत नाहीत. चौक असूनही तिथे सिग्नल यंत्रणा नाही, त्यामुळे सर्वसामान्य नागरिक किंवा ज्येष्ठ नागरिक यांना रस्ता क्रॉस करणं हे शक्य होत नाही. तरी कृपया करून चौकामध्ये गतिरोधक किंवा सिग्नल किंवा ट्रॅफिक निरीक्षक कायमस्वरूपी असावा, यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे गजानन महाराज चौकामध्ये सह्यांची मोहीम राबवण्यात आली. सर्व नागरिकांनी त्यासाठी उदंड प्रतिसाद दिला. सदर प्रसंगी नौपाडा विभाग प्रमुख प्रकाश पायरे यांच्या नेतृत्वाखाली सदर सह्यांची मोहीम राबवण्यात आली. या कार्यक्रमाच्या प्रसंगी ठाणे उपशहर प्रमुख वसंत गव्हाळे, शाखा प्रमुख अमित जोशी, स्वप्नील नेवरेकर, संदीप सचिन चांदगुडे, सतीश राऊत, प्रवीण उत्तेकर, उपशाखा प्रमुख सुनील सोंडकर, नौपाडा विभाग समन्वयिका अक्षता पांचाळ, नौपाडा विभाग संघटिका रूपाली लोहोटे, अहिरे मॅडम, संघटिका हुमणे, स्वरांगी नेवरेकर, पूजा पायरे, राहुल दळवी, शाखा अधिकारी, उपशाखा प्रमुख कृष्णा गुप्ता, सुनील सोनकर, सचिन उतेकर, संदीप जांभरे, राजेश पवार, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समस्या गजानन महाराज चौकातील. आज आपण गजानन महाराज चौकामध्ये उभे आहोत. तुम्ही बघाल की चारी बाजूनी वाहनची एवढी स्पीड मारतात की सर्वसामान्य नागरिकाला किंवा ज्येष्ठ नागरिकांना रस्ता क्रॉस करणं हे शक्य नाही आहे. आणि ह्या स्पॉटला अजून पण 3 ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि 3 माणसं दगावले आहेत. अजूनही प्रशासन किती लोकांचा बळी घेणार आहे याची का वाट बघतोय लोकांच्या बळी जाण्याची, हे आम्ही बघतोय. आमची एवढीच मागणी आहे की तुम्ही एखादा स्पीड ब्रेकर टाका, इथे एखादा हवालदार उभा करा किंवा सिग्नल लावा, जेणेकरून लोकांना इकडे चालता येईल व्यवस्थित आणि क्रॉस करता करता रस्ता येईल. आमच्याकडे असंख्य लोकांनी सेवन केलं आणि सांगितलं की ती स्पीड ब्रेकर असणं गरजेचं आहे, इथे सिग्नल असणं गरजेचं आहे किंवा एखादा हवालदार उभा करा, याची गरज लोकांना आहे. पण लोकांची विनंती आहे प्रशासनाला की हात जोडून विनंती आहे, तुम्ही याच्या ठिकाणी लवकरात लवकर करा, नाहीतर पुढच्या 15-20 दिवसानंतर आम्ही सगळे नागरिक रस्त्यावरती उतरणार आहोत आणि ट्रॉफिक जाम करणार इथे रस्ता रोको आंदोलन करणार आहोत आम्ही. असंख्य लोकांनी, जवळ 150-200 लोकांनी ते सह्या केलेल्या आहेत, आपण हे बघू शकता. आणि लोकांचा असंख्य प्रतिसाद आहे. आम्ही आता लोकांच्या घरोघरी जाऊन पण सह्या घेणार आहोत आणि हे सगळे निवेदन RTO inspector आम्ही देणार आहोत.